K P News Channel.
नमस्कार, केपी न्यूज चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. छत्रपती संभाजीनगर येथील वाळुंज एमआयडीसी एनआरबी चौकात गाडी थांबवली नाही म्हणून पोलीस हवालदार नितीन व्यवहारे व पोलीस हवालदार सुधीर मोरे या दोघांनाही गाडी चालकास भर रस्त्यावर बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दोघे नेमणूक वाहतूक शाखा वाळुंज छत्रपती संभाजीनगर येथे नेमणुकीस असून कर्तव्यावर असताना बेशिस्त, बेजबाबदार, संशयित, हेकेखोर स्वरूपाचे पोलीस हवालदार या पदास न शोभणारे गैरवर्तन करून पोलीस दलाची प्रतिमा जनमानसात मलिन होईल असे कृत्य केलेले आहे. वाहन अडवून या वाहनाचे चालक अमोल महादू पवार, बाबरा, फुलंब्री येथे राहणारे यांना लाठी अमानुषपणे मारहाण केलेली आहे. त्यामुळे या कृत्याची सोशल मीडियावर बातमी प्रसिद्ध होऊन व्हिडिओ चांगलाच व्हायरल होताना दिसून आलेला आहे. पोलीस दलाची प्रतिमा जनसामान्यात मलिन झालेली असून अशा वर्तनामुळे जनसामान्य माणसात पोलिसाविषयी चुकीचा संदेश जाऊन पोलिसाविषयी नागरिकाचा असंतोष, अविश्वास निर्माण झालेला आहे. अशा स्वरूपाचे गैरवर्तन केलेले आहे. शिलवंत नांदेडकर, पोलीस उपायुक्त मुख्यालय छत्रपती संभाजीनगर यांनी शिस्तभंग विषयक कारवाईच्या अधीन राहून पोलीस हवालदार नितीन तुळशीराम व्यवहारे, सुधीर रुस्तमराव मोरे दोघेही नेमणूक वाहतूक शाखा वाळुंज छत्रपती संभाजीनगर सदर आदेश निर्गमित दिनांकापासून शासकीय सेवेतून निलंबित करण्यात येत आहे, असे शिलवंत नांदेडकर पोलीस उपायुक्त यांनी कळवले आहे.